तुंगत येथे आमच्या सर्वांचे लाडके नेते, सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार आणि या तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय प्रशांत मालकाच्या वाढदिवसानिमित्त आज तुंगत येथे भव्य रक्तदान शिबिर आणि शालेय विद्यार्थ्यांना खाऊ वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाला उमेश मालक आले होते, सगळं त्यांच्याबरोबरचे सर्व सहकारी, आमचे तुंगतमधील ग्रामस्थ, माझे सर्व सहकारी, तरुण मित्र आणि ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने हा सलग एकोणीस वर्ष झाला हा रक्तदानाचा कार्यक्रम, मोठा स्तुत्य उपक्रम प्रशांत मालकाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही साजरा करतो आहोत. आम्ही म्हणण्यापेक्षा ही जी टीमवर्क आहे प- पांडुरंग परिवाराचं, कार्यकर्त्यांच्या प्रेमाखातर कार्यकर्त्यांचा आग्रह की आपण प्रत्येक वर्षी जल्लोषात आणि त्या पद्धतीने आम्ही हा वाढदिवस साजरा करतो. आणि प्रशांत मालकानं ह्या गावासाठी केलेलं योगदान, मोठ्या स्वर्गीय मोठ्या मालकांनी ह्या गावाला लावलेलं प्रेम, जिव्हाळा, हे नातं ह्या पांडुरंग परिवाराच्या माध्यमातून आणि ह्या मित्र परिवाराच्या माध्यमातून आम्ही समाजापुढे समाजोपयोगी कार्यक्रम प्रत्येक वर्षी साजरा करून करत असतोय. आणि इथून पुढच्या सुद्धा काळात समाजासाठी ज्या ज्या काय समाजोपयोगी गोष्टी आहेत, त्या वस्तू आहेत, त्या त्या आम्ही करण्याचा सातत्यानं प्रयत्न करतोय आणि करत राहील. आणि वाढदिवसाला साधारणपणे दरवर्षी, आज सलग एकोणीसावं वर्ष आहे, लगातार अ, रक्तदाते वाढत चाललेत. प्रत्येक वर्षीपेक्षा ह्या वर्षी गेल्या वर्षीच्या तुलनेत दहा, पाच, पंधरा, वीस, आता आमचं दोनशे प्लस, अडीचशे प्लस असं रक्तदान प्रत्येक वर्षी होते. आणि सामाजिक काम सुद्धा आम्ही सर्व तरुण सहकारी मंडळी पुण्यतिथीच्या माध्यमातून असू द्या किंवा वाढदिवसाच्या माध्यमातून असू द्या, जेवढं आम्हाला काय करता येईल तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
गुरुजी इथे एक देव कोण आहे?
आणि माजी म्हणजे जिल्ह्याचे जे आमदार होते ते आपल्या पंढरपूरचे सुपुत्र आणि माजी जिल्ह्याचे आमदार सन्माननीय प्रशांत मालक परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी या गावचे पहिले लोकनियुक्त माजी सरपंच अगतराव मास्तर रणदिवे आणि त्यांच्या मित्र परिवारामार्फत बघा मालकांच्या वाढदिवसानिमित्त हा खाऊ वाटप या ठिकाणी आयोजित केलेला होता की प्रत्येक वर्षी की अगतराव मास्तर रणदिवे आणि त्यांच्या मित्र परिवारांच्या माध्यमातून आपल्या शाळेला मोठ्या मालकांची पुण्यतिथी असो किंवा प्रशांत मालकांचा वाढदिवस असो, या वाढदिवसानिमित्त आपल्याला वेगवेगळी कामं प्रत्येक वर्षी केलेली आहेत त्यांनी. आणि खाऊ वाटप असेल, शालेय साहित्य वाटप असेल, तसेच सी सी सीसीटीव्हीचं आपल्याला त्यांनी वितरण केलेलं आहे, रंगकाम असेल, त्यानंतर या मैदानाचं सपाटीकरण असेल, तसेच वेगवेगळे ज्यावेळेस आम्ही शब्द त्यांच्यापाशी एखादा टाकतो त्यावेळेस ते शंभर टक्के आमचं काम करत असतात. म्हणून आम्ही आमच्या सर्व या शैक्षणिक संकुलाच्या वतीनं, मुख्याध्यापक असतील, सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या वतीनं प्रशांत मालकांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि असाच हा स्तुत्य उपक्रम अगतराव मास्तर रणदिवे आणि त्यांच्या मित्र परिवाराने दरवर्षी आयोजित करावा असं मी त्यांना मानतो आणि असा हा छोटाखानी कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो.
आम्ही आज नाही बाहेर सुद्धा नाव घेतो तालुक्यामध्ये, पण तुमच्यासारखी मंडळी मिळणं तर शाळेचं खरंच भाग्य आहे. तुमच्यामुळं खरंच लय मोठा कायापालट झालाय शाळेत आणि त्याचे साक्षीदार आम्ही आहे, साक्षीदार आम्ही आहे समोर.
गुरु शिष्य काय विद्या नाही हो. कसं आहे, जरी बोललं तर तुम्ही ती मन लावून.
पवार. यानंतर रघुनाथ रणदिवे.